नमस्कार, Chaya's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ग्रेव्ही टाईप चवळीची उसळ करून दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. आज मी बनवणार आहे चवळीची उसळ बनवणार आहे. तर बघा, मी रात्रभर अशी पाण्यात भिजवून घेतलेली आहे चवळी. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. बघा, आपण चवळी स्वच्छ धुतलेली आपण कुकरमध्ये घालूया. एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरमध्ये. आणि चवळी ही बघा खूप छान अशी उसळ लागते. हे चवळी ही पावसाळ्यात भाजी आपल्याला मिळत नाहीत आणि हे चवळी असे केलेनं खूप छान लागते. आपण याच्यामध्ये आता पाणी घालून घेऊया. बघा, इथं मी चवळीमध्ये पाणी पण घालून घेतलेलं आहे आणि मीठ पण टाकलेलं आहे थोडंसं. आणि आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा, तुम्ही पण करून बघा. इथे बघा, मी कुकरला आता लावून घेणार आहे झाकण आणि दोन शिट्ट्या काढून घेणार आहे, कारण चवळी आपली भिजवलेली आहे त्यामुळे लवकर शिजते. हे बघा, इथं आपली आता चवळी शिजलेली आहे. बघा, आपण आता फोडणी टाकून घेऊया. इथं बघा, मी फोडणीसाठी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले चिरून, लसूण एक वीस पंचवीस पाकळ्या घेतले, जिरं फोडणीसाठी, मोहरी, तिखट घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले आणि कोथिंबीर घेतले. इथे मी कढई ठेवलेले आहे, तेल टाकून घेऊया आपण. इथे मी तेल टाकलेलं, तेल गरम होऊ द्यायचं आहे. इथे आपलं तेल गरम झाले, मोहरी टाकून घेऊया, जिरे आणि लसूण. इथे आपला लसूण बघा चांगला परतलेला आहे. कांदा घालून घेऊया आपण. कांदा बी चांगला परतून घेऊया. इथे आपला कांदा परतलेला, थोडं मीठ घालून घेऊया आपण. पहिलं पण मीठ घातलेलं आहे, पण आता थोडं मीठ घालून घेऊया, म्हणजे आपला कांदा लवकर भाजेल. इथं आपला कांदा पण परतलेला, आपण तिखट घालून घेऊया आणि ह्याला पण परतून घेऊया. इथे आपण थोडीशी हळद टाकून घेऊया आणि थोडी कोथिंबीर आणि याच्यामध्ये आता आपण शिजलेली चवळी टाकून घेऊया. इथे बघा, मी चवळी सगळे टाकून घेतलेले, आपण याच्यामध्ये शिजू द्यायचे आहे जरा. हे बघा, इथं आपले उसळ शिजलेला एक ग्रेव्ही टाईप केलेले आहे. तर याच्यात आपण कोथिंबीर घालूया थोडीशी. बघा किती छान असे झालेले आहे.
बघा इथं आपली ग्रेव्ही टाईप उसळ अशी करून झालेली आहे बघा. ही साधी सोपी रेसिपी, झटपट होणारी रेसिपी आहे. तर आपण आता सर्व करूया. इथं बघा माझी चवळीची ग्रेव्ही टाईप करून उसळ झालेली आहे. माझी रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.